हॅलो एव्हरीवन, आज गुरुचरित्राचा दुसरा दिवस.
श्री गुरुदेव दत्त, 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 श्री गुरुदेव दत्त.
तर आज जास्त अध्याय होते आणि ते मोठे मोठे बारा अध्याय होते आज. तर मी आज पहाटे साडे चार चाळीसला उठले, ते साडेपाचपर्यंत मंत्र झाले, म्हणजे गणेश मंत्र, आता अथर्वशीर्ष, गुरुदेवांचा मंत्र, हे सगळं झा तेवढ्या वेळात झालं. त्यानंतर साडेपाच ते साडेसातपर्यंत सहा अध्याय वाचले मी. आणि त्यानंतर थोड्या वेळ परत ब्रेक घेतला. त्याच्यानंतर परत दुपारी दीड ते अडीचपर्यंत तीन अध्याय वाचले. त्यानंतर परत थोडा ब्रेक घेतला आणि तीन पंधरा ते चार चाळीस तीन अध्याय वाचले. असं करून माझे आज बारा अध्याय चार चाळीसपर्यंत संपले. तर आजचा दिवस असा गेला आहे. तर या व्रतामध्ये म्हणजे एक उपास नसतो, पण एकच भाजी आणि एकच धान्य रोज तेच खायचं असतं. असं करून मी पालक भाजी आणि थोडा भात आणि ज्वारीची भाकरी हे निवडलं. तर सकाळ संध्याकाळ मी तेच खाते आणि देवाला बी तोच नैवेद्य दाखवते. हा फक्त दूध आणि तुपावर जास्त भर द्यायचा, त्याच्यामुळं सगळं इक्वल होऊन जातं. त्याच्यामुळं सगळं सोपं आहे, अवघड नाही आहे. गुरुचरित्र खूप भारी वाटतं वाचायला, खूप छान आहे. तर चला गाईज, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा.